तर सत्तेसाठी कोणत्याही प्रकारची लाचारी पत्करण्याची आमची सवय नाही, असं उत्तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार Sanjay Raut यांनी दिलंय. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं ठरवलंय आणि त्या पार्श्वभूमीवर राऊत यांनी ही प्रतिक्रिया दिली. तर मुख्यमंत्र्यांशी आदित्य ठाकरेंच्या झालेल्या भेटीगाठी या योगायोगात जनतेनं आम्हाला विरोधी पक्षात बसवल्याचं राऊत म्हणाले. तर बीड प्रकरणी कुणाला प्रश्न विचारायचा, ट्रम्पला का, असा सवाल त्यांनी विचारलेला आहे. त्यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आता एकला चलोरेचा नारा दिलेला आहे आणि काल त्यांनी याबाबतची माहिती दिली आणि काल नंतर असा एक सवाल आता उपस्थित केला जातोय की महाविकास आघाडी आता फुटली आहे का, तुटली आहे का, बालेकिल्ला हा कायम आहे का, हे तुम्ही पुन्हा एकदा आजमावणार आहातच. एकीकडे महायुती असणार आहे आणि तुमचेच मित्रपक्ष तुमच्या विरोधात असतील, त्यांचे उमेदवार असतीलच, पण तुम्हाला विश्वास आहे तेवढी तुम्ही सज्ज आहात, आज तयारी तेवढी आहे स्वबळाची?
प्रश्न स्वबळाचा नसून प्रश्न हा maharashtra च्या अस्मितेचा आहे आणि mumbai च्या रक्षणाचा आहे आणि त्यासाठी शिवसेनेने कायम कुर्बानी आणि त्याग केलेला आहे. आम्ही पुन्हा एकदा mumbai साठी लढायला सज्ज आहोत आणि आम्ही mumbai ची लढाई जिंकू.
त्यामुळे पुन्हा एक अशी चर्चा सुरू झाली होती की कुठेतरी पुन्हा तुम्ही एकत्र येऊ शकतात आणि त्यानंतर लगेचच स्वबळाचा नारा दिला, तर काही शक्य आहे राजकारणात?
नाही बघा,
खरोच काही राजकारणात खरोखरच काही होऊ शकतं?
हे सगळे योगायोग आहेत. आम्हाला जनतेने विरोधी पक्षात बसवलं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे प्रचंड बहुमत आहे. म्हणजे आमच्याशिवाय त्यांचं काही अडत आहे का? अजिबात नाही, किंवा कोणाचंच काही अडत नाही. त्यांच्याकडे स्वतःचे 132 ते 140 आमदार भाजपचे आहेत, बाकी त्यांचे इतर दोन मित्रपक्षांचे मिळून साधारण 100 जागा त्यांच्याकडे आहेत. आम्ही विरोधी पक्षात बसतोय आणि आम्हाला विरोधी पक्षात बसायची सवय आहे. सत्तेसाठी कोणत्याही प्रकारचं लाचारी पत्करण्याचा स्वभाव शिवसेनेचा नाही.
ज्या फडणवीसांचं तुम्ही मागच्या 2 आठवड्यांपूर्वी कौतुक केलेलं होतं, आज सामनामधूनच तुम्ही त्यांच्यावरती कुठेतरी बीड प्रकरणी तुम्ही त्यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. ज्या प्रकारे बीड प्रकरणी चौकशी सुरू आहे, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जात नाही, त्यावरून
मग कोणाला प्रश्न विचारायचा?
ते अपयश कुठेतरी कमी पडतायत.
बीडमध्ये जर कायद्याचं राज्य नसेल, परभणीत जर खून पडत असतील तर प्रश्न कोणाला विचारायचा? ट्रम्पला विचारायचा का, की ब्रिटनच्या प्रधानमंत्र्याला विचारायचा, की ओरिसाच्या मुख्यमंत्र्याला विचारायचा? राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विचारणार. राज्यात कायदा सुव्यवस्था नाही आहे, बीडमध्ये कायद्याचं राज्य नाही आहे, बीडमध्ये खून, खंडण्या, बलात्काराचं राज्य सुरू आहे. हे प्रश्न आम्ही या राज्याच्या मुख्यमंत्री पदावर जी व्यक्ती आहे त्याला विचारणार, त्यानुसार आम्ही विचारतो.
पण ज्या प्रकारे प्रकरणं बाहेर येत आहेत एका पाठोपाठ एक, तर कुठेतरी कारवाई करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे कमी पडतायत का? गृह खातं कमी पडतंय का?
बीड प्रकरणामध्ये मुख्य आरोपीला हात लावण्याची हिंमत सरकारमध्ये दिसत नाही. मुख्य आरोपीला वाचवण्याचा खेळ सुरू आहे हे आता स्पष्ट दिसत आहे. जसं मी म्हणालो की ह्या लोकांनी प्रचंड खंडण्या गोळा केल्या, लोकांना मारलं, उद्योग धंदे व्यापार करणाऱ्यांना जगू दिलं नाही, तिथे लेकीबाळींवरती अत्याचार केले. अशा लोकांना समर्थन वरून असल्याशिवाय, पाठिंबा असल्याशिवाय पोलिसांचा, पालकमंत्र्यांचा, मंत्र्यांचा, राजकीय पुढाऱ्यांचा ही हिंमत होऊ शकत नाही. आणि हे सगळं समोर येत असताना राज्याचे मुख्यमंत्री मी कोणालाही सोडणार नाही असं बोलून भागत नाही. तुम्ही कोणाला तरी सोडलेलं आहे आणि ज्यांना सोडलं आहे ते तुमच्या मंत्रिमंडळात बाजूला बसलेले, हे मला त्यांना सांगायचं आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट मनीषसह सीमा आढे, zee 24 taas, Mumbai.